नमस्कार, Swami Samarth Anubhuti या चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. श्री Swami Samarth स्वामी भक्त हो. आज एका दादाने आपल्याला अतिशय सुंदर असा अनुभव शेअर केलेला आहे. ते दादा सांगतात की मी खूप मोठ्या संकटात अडकलेलो आहे. म्हणजे मला खूप मोठा आजार झालेला होता, खूप मोठा आजार झाला होता. पण त्या आजारामागे माझ्या पत्नीची खूप मोठी पुण्याई होती आणि माझ्या पत्नीने गुरुचरित्राचे पारायण केले होते. त्यामुळे स्वामींनी असा काही चमत्कार केला की माझं आयुष्य बदलून टाकलं. तर असाच या दादांचा काही अनुभव आहे, तो तुम्ही शेवटपर्यंत ऐका. पण त्या अगोदर जर आपल्या चॅनलवर कोणी नवीन स्वामी सेवेकरी असतील, स्वामी भक्त असतील तर त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मग दादांच्या अनुभवाला आपण सुरुवात करूया. दादा सांगतात की जेव्हा आपण स्वामींना एक मनोमन प्रार्थना करतो, मनापासून एक आर्ततेने स्वामींना हाक मारतो, तेव्हा कुठेतरी स्वामी आपल्याला म्हणजे स्वामींचंही कुठेतरी आपल्याकडे लक्ष असतं आणि स्वामी आपली हाक ऐकतातच. माझ्या बाबतीत असाच एक झालेला होता, म्हणजे प्रसंग घडलेला मी सांगतो की माझ्या बा माझ्या म्हणजे मला स्वतःला माझ्या शरीरामध्ये जवळजवळ चार ठिकाणी मला कॅन्सरच्या गाठी होत्या. यकृतामध्ये, पोटामध्ये, त्याच्यानंतर हाडांमध्ये, मानेमध्ये, अशा चार पाच ठिकाणी मला कॅन्सरच्या गाठी होत्या. तर त्या गाठी कशाने जाणार किंवा कशाने कमी होणार त्याच्यासाठी खूप प्रयत्न केले दादांनी, खूप प्रयत्न केले. खूप मोठ्या मोठ्या हॉस्पिटलमध्ये दाखवलं, हाडांच्या हॉस्पिटलमध्ये दाखवलं, पण काहीच फरक पडत नव्हता. हे सगळं जा सगळं करून म्हणजे जवळजवळ दोन ते तीन वर्ष ते पूर्ण हॉस्पिटल फिरत होते, पण कुठेच काहीच रिझल्ट येत नव्हता. सगळे म्हणायचे की आता तुम्ही प्रयत्न करून थकलाय, आता काय करणार, जे होईल ते होईल, म्हणजे जे नशिबात आहे तेच होणार. तर दादा सांगतात की जेव्हा म्हणजे तू आपण संकटात असतो आणि आपल्याला कुणीतरी असा धीर देत असतं की बाबा तू भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे आणि सगळं तुझं चांगलं होणार आहे, तू फक्त घाबरू नकोस. स्वामी अर्थातच माझी जी पत्नी होती ती स्वामींचं करत होत्या, म्हणजे माझी जी पत्नी होती ती स्वामींचं करत होती. ते तिने गुरुचरित्राचे पारायणही भरपूर केलेले होते आणि आत्ताही तिचे पारायण चालू आहेत. तर त्यांच्या शेजारी एक स्वामींचं केंद्र आहे, ताईंच्या घराशेजारी एक स्वामींचं केंद्र आहे. त्या केंद्रामध्ये दादा गेले, त्यांनी तिथे आपला प्रश्न सांगितला की मला खूप मी हॉस्पिटल केले, डॉक्टरांना, स्पेशलिस्ट डॉक्टरांना दाखवलं, पण माझ्या गाठीला काही विलाज होत नाही आहे. तर तिथले स्वामी सेवेकरी, त्या केंद्रातले स्वामी सेवेकरी म्हटले की घाबरू नको, स्वामी पाठीशी आहेत, तुझी जी पत्नी सेवा करतीये ती सेवा नक्कीच फळाला येणार आहे. म्हणजे जे गुरुचरित्राचं पारायण करत होत्या ते पारायणामधून ह्या दादांना इतका छान अनुभव आला की अक्षरशः तो अनुभव ऐकल्याच्या नंतर तुमच्याही डोळ्यात पाणी आल्याशिवाय राहणार नाही, कारण त्या ताईंनी एवढी साथ दिली. म्हणजे स्वामींची जी सेवा केली होती, गुरुचरित्राचे जे पारायण केलं होतं ते पारायण त्या ताईंचं सफल झालं. म्हणजे पारायणामध्ये त्या ताईंनी खूप म्हणजे खूप सगळ्या काही इच्छा स्वामींनी त्या पारायणातून माझ्या पूर्ण केल्या. पण सगळ्यात मोठी इच्छा म्हणजे माझ्या मिस्टरांचं जे काही ऑपरेशन होतं, ज्या काही त्या गाठी होत्या त्या पूर्णपणे थांबायला ला म्हणजे थांबायला पाहिजे होत्या. पण तिथल्या सेवेकऱ्यांनी सांगितलं तुम्ही घाबरू नका, तुमचं तुमचं गुरुचरित्राचं तुम्ही जे पारायण करताय ते नक्कीच तुम्हाला फळ देऊन जाणार आहे. मग त्याच्यानंतर ते थोडेसे निवांत राहिले. पण म्हणजे दोन्ही पण त्यांचं चालूच होतं. दादाही स्वामी सेवा करायला लागले आणि अर्थातच दवाखान्याचा म्हणजे हॉस्पिटलमधून जे ट्रीटमेंट होत्या त्या ट्रीटमेंटही चालू ठेवल्या, औषधही चालू ठेवली. असंच करता करता काही दिवस लोटून गेले आणि परत दादांनी सोनोग्राफी करायचं ठरवलं, परत ट्रीटमेंट घ्यायची ठरव म्हणजे ट्रीटमेंट तर ऑलरेडी चालूच होती, पण त्याच्यामध्ये काही जर आणखीन काही सापडलं म्हणजे सोनोग्राफीमध्ये जर काही दिसलं असेल तर त्यातूनही त्यांनी सोनोग्राफी केली, डॉक्टरांना दाखवलं तर रिपोर्ट्स आले. तर रिपोर्ट्समध्ये काय चमत्कार व्हावा, तर त्या गाठी जवळजवळ म्हणजे वसरलेल्या होत्या आणि ज्या कॅन्सरच्या गाठी होत्या त्या पूर्णपणे नष्ट झाल्या होत्या. म्हणजे हा हा जो चमत्कार आहे तो फक्त आणि फक्त स्वामींच्या सेवेमुळे आलेला होता. मी स्वामींना फक्त एवढंच म्हटलं होतं की स्वामी मला जसं जमेल तसं मी स्वामींचं तुमचं नामस्मरण करेल किंवा स्वामी चरित्र सारामृताचं पारायण करेल असं मी बोलता बोलता म्हटलेलं होतं. आणि स्वामींना एवढं बोलून मी माझं सगळं मन हलकं केलं, स्वामींकडून त्याचं उत्तर मागवलं. आणि मी जेव्हा हॉस्पिटलमध्ये चेकिंगला गेले तेव्हा समजलं की खरंच स्वामींनी माझी प्रार्थना ऐकली आणि माझी प्रार्थना ही स्वामींपर्यंत पोहोचली आणि स्वामींनी माझा प्रश्न सोडवला. नंतर पुढे जाऊन स्वामी सांगतात की जेव्हा सॉरी दादा सांगतात की हे माझ्या बाबतीत जेव्हा घडलं तेव्हा मी हे ऐकून शॉक होतो की एवढे सगळे ऑपरेशन असताना त्या गाठी कशा काही जाऊ शकतात, हे तर काही म्हणजे मी स्वतःच्या डोळ्यांनी पाहिलेल्या गाठी आहेत आणि तरी पण ह्या अचानक नष्ट कशा अचानक नष्ट कशा होतात, म्हणजे हा एक रात्रीमध्ये झालेला चमत्कारच होता. त्यात दादा सांगतात की जेव्हा माझ्या पत्नीने गुरुचरित्राचं पारायण केलं होतं त्या पारायणामध्ये सुद्धा इतके अनुभव आले होते की अक्षरशः आम्ही दिवस दिवसभर अक्षरशः आम्ही दिवस दिवसभर स्वामींचं जप करत बसायचो. तिथून पुढेही त्यांनी काही महिने असे लोटून गेले, त्या गाठी तर नष्ट झालेल्या होत्या. म्हणून त्यांना आता असं वाटलं की आता पुढे काही होणारच नाही आहे, सगळं काही व्यवस्थित होईल. मग काही वर्ष लोटून गेली आणि परत एक गाठ त्यांना उद्भवायला लागली. तर त्यांनी डॉक्टरांना दाखवलं तर डॉक्टरही म्हणले की आता ही परत परत तुम्हाला कॅन्सरची गाठ आहे ना ती उद्भवलेली आहे. तर पुन्हा ते दादा टेन्शनमध्ये आले, आता काय करावं, पहिली गाठ तर गेली होती, पण जी दुसरी म्हणजे उद्भवलेलं होतं तर ती काय करायचं, म्हणजे त्याच्यातून मार्ग कसा काढायचा असं त्या ताईंना वाटत होतं, सॉरी दादांना वाटत होतं. पण ताई घाबरल्या नाहीत. त्यांची स्वामींवरती खूप श्रद्धा होती, विश्वास होता की काही झालं तरी स्वामी माझे स्वामी आहेत, ते मला नक्की बाहेर काढणार आणि याच्यातून काही ना काहीतरी मार्ग निघणार. आणि जी माझा विश्वास होता अगदी तसंच झालं. ते दादा डॉक्टरांकडे परत चेक करायला गेले, नॉर्म रिपोर्ट्स आले तर रिपोर्ट तर नॉर्मल दाखवले, पण पहिल्यांदा जेव्हा आम्ही सोनोग्राफी केली तेव्हा त्याच्यामध्ये सगळं काही असं दिसलं की सोनोग्राफी केली तेव्हा त्याच्यामध्ये गाठ दिसल्या होत्या, पूर्ण पूर्ण गाठी दिसल्या होत्या. पण जेव्हा परत चेकिंगला गेलो होतो तेव्हा तर काहीच नव्हतं.